नमस्कार, DRIVE WITH BHAU आपल्या सर्वांचं स्वागत आहे. काही मालकांकडे ना दोन ड्रायव्हर आहेत, तीन आहेत, काही ठिकाणी चार आहेत. काही ठिकाणी तिथं काय होतं, काही लोक जुने असतात, जुने ड्रायव्हर. तर तिथे कधी कधी जुना ड्रायव्हर असतो ना, त्याला मान सन्मान असतो. तर कधी कधी असं होतं ना की पगारवाढीच्या वेळेला किंवा इतर काही गोष्टीच्या वेळेला ना, माणूस आहे म्हटल्यानंतर साहजिक द्वेष असतो, ईर्ष्या असते. कधी कधी पगारवाढीच्या वेळेला कसं असतं, तू पुढे जाणार का मी पुढे जाणार, हे लागतं. आणि त्याच्यामध्ये काय होतं, त्या चौघातला एखादा म्हणतो, नाही, मला पगार नाही वाढला तर मी ताबडतोब नोकरी सोडेन. दुसरा बोलतो, मी तर बोलणार. तिसरा बोलतो, नाही, मी तर वाढवूनच घेणार. असे प्रत्येकाचे मतभेद असतात. तर माझं सरळ सांगणं आहे प्रत्येक ड्रायव्हरला, तिथे दोन ड्रायव्हर असो, तीन असो किंवा चार असो, कुणीही कुणाच्या सल्ल्यानुसार तुम्ही मालकाकडे जाऊ नका. पगार वाढवणं असो किंवा काही असो, भत्ता असो, ओव्हरटाईम असो. आणि तुमच्या मनातलं गुपित तुमच्या जो बरोबर जो काम करतो ड्रायव्हर त्याला कधीही सांगू नका की तुम्हाला पगार किती मिळतो, अलाउन्स किती मिळतं, ओव्हरटाईम किती मिळतं, कधीच सांगू नका. आणि तो जात नाही म्हणून मी जातो, मी भांडतो पगारासाठी, बोनससाठी, कधी अशा गोष्टी करू नका. कारण काय ड्रायव्हर फक्त आपल्याबरोबर चांगलं बोलतात आणि मालकासमोर ना पाक लाळ घोटतात, म्हणजे काही बोलत नाही ना आपल्यासमोर येऊन सांगणार, मी तर असं बोललो, मी तसं बोललो, काही बोलत नाहीत. आणि जो बोलणार असतो ना तो कधी चार माणसात या ड्रायव्हरमध्ये बोलणार नाही, तो पटकनी जाऊन साहेबाशी बोलतो, कामाला ठेव नाही तर नको ठेव. मग त्याच्यामुळं काय होतं, तो वाढवायला जातो पगार, त्याच्यामुळं सगळ्यांचं भलं होतं. पण काय ठिकाणी असं होतं, तो बोलतो म्हणून ना, तर मालक लोक काय करतात, त्याचाच पहिला पत्ता कट करतात. का, अरे हे जादा बोल रहा है, म्हणजे ह्याला वाढवलं तर त्या दोघा तिघांना पण वाढवावं लागेल. त्याच्यापेक्षा ह्याचीच रजा करा आपलं. तर कुणीही कुणाच्या मतानुसार चालू नका. आणि आपलं जे काय मनामध्ये असेल, पगार वाढवायचा असो, तुमचा अलाउन्स असो, ओव्हरटाईम असो, ते आपल्यापुरतंच ठेवा. आणि जर चार ड्रायव्हर असेल तर एकमेकाला शेअर करू नका. तुम्ही पर्सनली आपल्या मालकाबरोबर बोलायचं, पगारवाढी असो, काही असो.
काय होतं अशा ठिकाणी की म्हणजे पळकुटे असतात ना, जे लाळचाटे बोललो, ते लढाईच्या टायमीच राजीनामा देतील आणि इकडे मोठ्या बाता करणार, नाही मी तर बोलणार आता. तर असं करू नका आणि ह्या गोष्टी लक्षात ठेवा. आणि अशा घटना कित्येक ड्रायव्हर भावाबरोबर झाल्या असणार, नक्की कमेंटमध्ये सांगा.